नमस्कार, मी पृथा सोमण. मी yoga, फंक्शनल आणि एरोबिक्स फिटनेस ट्रेनर आहे. दोन हजार वीसमध्ये मी माझ्या पृथास फिटनेसच्या बॅचेस चालू केल्या. माझ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीच्या बॅचेस आहेत. आत्ता मागच्या वर्षीपासून मी माझं पर्सनल ट्रेनिंग पण चालू केलं, त्यामुळे मी वन ऑन वन ट्रेनिंग पण घेते. आणि पहिल्यापासूनच म्हणजे बाहेरचे क्लायंट्स आहेत, जसे की America, Australia, U A E, Germany आणि भारतातल्या विविध भागांमधनं माझे क्लायंट्स आहेत. आत्तापर्यंत साडेतीन वर्षामध्ये मी दीडशेपेक्षा जास्त स्टुडंट्सना ट्रेन केलेलं आहे. आता आपण करणार आहोत मत्स्यासन. मत्स्यासन किंवा फिश पोज. आता आधीचं तुम्ही जर का आसन पाहिलं नसेल, जे वीरभद्रासन आसन होतं, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओवर वर I button आहे ते क्लिक करून त्याचा प्रिव्हियस व्हिडिओ अगदीच बघू शकता. आता मत्स्यासन करताना दोन्ही पायात अंतर नाही आहे, पाय एकदम जवळ आहे, दोन्ही हात सरळ खाली आहे. आता छाती उचलून घ्यायची आहे, त्यामुळे दोन्ही हात कानाच्या शेजारी आणि छाती उचलून घेतलेली आहे आणि डोक्या पूर्ण म्हणजे कपाळ पूर्ण खाली टेकवले आणि मागच्या दिशेने बघत राहायचंय. आता हात सोडून दोन्ही हात खाली येतील आणि कोपराच्या खाली म्हणजे कोपर बरोबर खांद्याच्या खाली असेल अशा पद्धतीने हात ठेवायचे. तुम्ही बघू शकता की छाती पूर्ण उचलून घेतलेली आहे आणि इथे जागा तयार झाली आहे, म्हणजे पाठीच्या कण्याला पूर्ण असा कर्व मिळालेला आहे. हे जे आसन आहे याला म्हणतात मत्स्यासन. आता श्वास घेत राहायचा आहे आणि तुम्हाला जेवढं होल्ड करता येईल तेवढं हे आसन होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे अगदी तुम्ही पाच ते दहा आकड्यापासून सुरुवात करून तीस ते चाळीस आकड्यापर्यंत सुद्धा हळूहळू म्हणजे वाढवत नेऊ शकता. एकदम करायचं नाहीये, तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही हळूहळू हे रिपिटेशन वाढवायचं आहे. आता श्वास सोडत डोकं अलगद पद्धतीने खाली टेकवायचं आहे आणि परत हात सरळ खाली टेकवण्यात येतील आणि शांत श्वास घेऊन पडून राहायचे. आता हे आपण आसन हळू असं रिलीज केलं. आता ह्या आसनाचं महत्त्व असं आहे की जेव्हा तुम्ही त्या पोजमध्ये असता, फिश पोजमध्ये, मत्स्यासनामध्ये, तेव्हा तुमची हनुवटी ही पूर्ण वरच्या दिशेला असते. त्यामुळे हनुवटीपासनं खाली गळ्यापर्यंत तुम्हाला उत्तम असा ताण मिळतो, जे थायरॉइडच्या पेशंटसाठी अतिशय उत्तम आसन आहे. त्याचप्रमाणे पायाच्या मांड्या, हिप्स आणि पाठीचा कणा या सगळ्याला खूप उत्तम पद्धतीने ताण पडतो आणि पोटाला विशेषतः ताण जास्त जाणवतो ह्या आसनामध्ये. त्यामुळे ओटीपोटाला ताण जास्त जाणवल्यामुळे तुम्हाला इकडे अशी कमान स्वरूपामध्ये जे दिसत होतं त्या कमानीमध्ये ओटीपोटाला ताण जास्त जाणव जाणवल्यामुळे त्याची पचनशक्ती सुधारते आणि ओटीपोटावरचे फॅट्स बर्न व्हायला त्याची मदत होते. त्यामुळे हे फॅट लॉससाठी, पाठीचा कणा लवचिक करण्यासाठी, लोअर बॅक तुम्हाला पेन असेल तर त्याच्यासाठी आणि थायरॉईड तुम्हाला असेल तर थायरॉईड घालवण्यासाठी असं हे अत्यंत उपयुक्त असं आसन आहे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे आसन केलेलं अगदीच चांगलं असं मी म्हणेन.